साई भक्तांच्या सुविधा आणि ग्रामस्थांच्या मागण्यांसाठी शिर्डीकर ग्रामस्थांनी भव्य मोर्चा काढला होता. साई मंदिराचे चारही गेट खुले झाले पाहिजे, साई भक्तांना सर्व सुविधा मिळाल्याच पाहिजे, शिर्डी ग्रामस्थांना सुविधा मिळाल्या पाहिजे, समाधीवरील काच हटवा, दिव्यांग व्यक्तींना सर्व गेटमधून प्रवेश मिळावा, भक्तांच्या सुविधेसाठी सर्व गेटवर चप्पल स्टँड आणि लॉकरची सुविधा करावी, अशा विविध मागण्यांसाठी शिर्डी ग्रामस्थांनी भव्य मोर्चा संस्थान प्रशासनाविरोधात काढला होता. हनुमान मंदिरापासून या मोर्चाला सुरुवात झाली. पालखी रोडने जोरदार घोषणाबाजी करत साई मंदिराच्या गेट नंबर चारवर मोर्चा नेत ठिय्या देण्यात आला.
मंदिराचे चारी गेट खुले, मंदिराचे चारी गेट खुले, साई भक्तांना सुविधा, साई भक्तांना सुविधा, शिर्डी ग्रामस्थांना सुविधा, शिर्डी ग्रामस्थांना सुविधा.
या जुन्याच मागण्या आहेत. खरं तर वारंवार ह्या संदर्भात पूर्वीचे अधिकारी असतील, संस्थांचे अध्यक्ष असतील, त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. प्रमुख मुद्दा काय येतो सा सातत्याने की सगळे गेट जे आहेत ते ओपन झाले पाहिजे. साई भक्तांसाठी चप्पल स्टँड प्रत्येक गेटला उपलब्ध करून दिले पाहिजे. ह्या ह्या समस्यांना तोंड देता देता आता आज मोर्चेची वेळ आलेली आहे. आणि महत्त्वाचं सगळ्यात की इथं सी I S एफचा जो विषय वारंवार येतो आहे तर राज्य शासन त्यासाठी सक्षम आहे. त्यांची त्यांच्याकडे इंटेलिजन्स आहे, त्यांच्याकडे गुप्तचर यंत्रणा आहे. त्या माध्यमातून त्यांना जर लक्षात आलं तर ते ठरवतील सी I S F नेमणं त्या ठिकाणी नेमणूक करायची की नाही करायची. ज्या अर्थी राज्य शासनाकडनं त्याबाबतचा कुठलाही अहवाल नाही, त्या अर्थी ते नेमण्यासारखं कुठलाही विषय नाही. आणि आमची विनंती राहील <clears throat> मान्य नामदार विखे पाटील साहेब असतील किंवा संस्थांचे अध्यक्ष असतील त्यांना की ह्या विषयावर त्यांनी जी काही कमिटी स्थापन झालेली आहे, लोकप्रतिनिधी म्हणून साहेबांना, नामदार साहेबांना त्यांनी विश्वासात घेऊन त्या पद्धतीनं त्या ठिकाणी निर्णय व्हायला पाहिजे. आणि गाडीकर साहेब जे आहेत ते एक चांगले अधिकारी आहेत, ते आल्यापासून चांगले निर्णय ते घेत आलेले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही दिलेलं जे काही निवेदन आहे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं त्यांनी ते मान्य केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की मी याच्यातनं शंभर टक्के तोडगा काढतो आणि ते जो काही शब्द देतील त्या पद्धतीने वागतील अशी अपेक्षा आम्ही ठेवतो.
आज शिर्डी ग्रामस्थ, व्यापारी आणि साईभक्त यांनी साहेबांना निवेदन दिलं, चारही गेट खुले करणार. पूर्वी कोरोना काळाच्या आधी चारही गेट चालू होते. मंदिर परिसरामध्ये गणपती, महादेव, शनी मंदिर, साईबाबांच्या ज्या क काळातले ज्या वस्तू त्याचं म्युझियम, दत्त मंदिर, नंदादीप आणि बरेचसे मंदिर आहे.
तर ते गावकरी आणि साई भक्त, जे जुने साई भक्त आहेत ते कायम येऊन त्या बाकी मंदिरांचे पण दर्शन करतात, गावकरी पण दर्शन जातात. चारी गेट तो आणतो, त्यांनी मध्ये जायला परमिशन देते. एकदा भक्त मंदिरातून दर्शन करून आला का त्याला मध्ये गेटमधून मध्ये जाऊन नाही देत. त्यामुळे त्यांचे जे बाकीचे मंदिरातले दर्शन आहे ते पण राहतात. बाकी त्यांना गुरुस्थानला यायला अडचण होती काहींना, काहींना तिकून ते बाहेर पडले तर ते द्वारकामाई चावडं दर्शन गुरुस्थानला त्यांना परत येता येत नाही. अशा बऱ्याचशा अडचणी त्या संदर्भात आज शिर्डी ग्रामस्थ व गावकरी व साई भक्तांनी येऊन साहेबांना निवेदन दिले. हे आम्ही फक्त निवेदन देऊन त्यांना इशारा दिलेला आहे का लवकरात लवकर हे सगळे गेट इन आउट चालू करावे आणि जर हे जर चालू नाही केले तर शिर्डी ग्रामस्थ याविषयी तीव्र आंदोलन करतील आणि मग त्याचे जे परिणाम होतील त्याला जबाबदार पुरेपूर शासन आणि साईबाबा संस्थान राहील.
तर साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांना ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. तर या निवेदनाच्या माध्यमातून शिर्डीकरांनी केलेल्या मागण्यांचा आणि त्यांच्या भावनांचा सकारात्मक विचार केला जाईल. सी I S F संदर्भात देखील कमिटी नेमली असून त्याचाही विचार केला जाईल. शिर्डी ग्रामस्थांनी साई संस्थान अधूनमधून चर्चा करत त्यातून मार्ग काढू असा विश्वास सीईओ गाडीलकर यांनी शिर्डीकरांना दिला.
शिर्डी ग्रामस्थ आपण जो मोर्चा काढून या ठिकाणी जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाच्या माध्यमातून ज्या भावना आपण या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत त्या सर्व भावना ज्या आहेत त्या आमच्या कमिटीमध्ये घेतल्या जाईल आणि यामध्ये पॉझिटिव्ह निर्णय कसा होईल त्या दृष्टीने प्रयत्न केला जाईल. सी I S एफच्या संदर्भाने सुद्धा शासन स्तरावर कमिटी नेमलेली आहे. या कमिटीमध्ये मी सचिव आहे त्याचा. तर आपण जे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत ते मुद्दे सुद्धा त्या कमिटीमध्ये मांडले जातील, आपल्या भावना ज्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मांडले जातील. दुसरा मुद्दा जो आहे तो मी जॉईन झाल्यापासून सांगत आहे का ते तुम्ही ना मी काय आपली भावकी नाही, म्हणजे तुम्ही शिर्डी ग्रामस्थ आणि शिर्डी संस्थान वेगळे नाही, आपण दोघं बी जे आहे ते बाबांसाठी आणि बाबांच्या भक्तांसाठी काम करतो. तर जो समन्वय आल्यापासून साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, अजून काही मुद्दे आपले असतील तर आपण जसं म्हटलं मधून मधून आपण बसत जाऊ, चर्चा करू आणि त्याच्यातून मार्ग काढू. म्हणजे ते आपण दोघांनी मिळून बाबांच्या भक्तासाठी काम केलं तर निश्चितचपणे चांगलं काम आपण यापुढील कालावधीमध्ये सुद्धा करू.
याप्रसंगी मोठ्या संख्येनं शिर्डीकर ग्रामस्थ हजर होते. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.